नितीन गडकरी हे नाव ऐकलं की सर्वप्रथम आठवतो तो म्हणजे पुणे मुंबई एक्सप्रेसवे. मात्र हा महामार्ग म्हणजे गडकरींच्या व्हिजनचे केवळ ट्रेलर होते असं म्हणावं लागेल. कारण 2014 साली मंत्रालयाचा कारभार हाती घेतल्यापासून देशात सर्वदूर महामार्गांचे जाळे निर्माण करण्यासाठी गडकरींनी कंबर कसली. त्यामध्येही केवळ महामार्ग बांधायचे म्हणजे डांबर अथवा कॉन्क्रीट ओतले की काम झाले असे त्यांनी केले नाही. दीर्घकाळपर्यंत टिकणारे, अत्याधुनिक तंत्रज्ञानाने युक्त असणारे, पर्यावरण स्नेही असणारे महामार्ग बांधण्यास त्यांनी भर दिलाय. सोबतच महामार्गावरूनचा प्रवास नीरस होऊ नये यासाठी अतिशय सुंदर लँडस्केपिंग करण्याचीही कल्पना त्यांनी राबवली. तर आजच्या या व्हिडिओतून आपण अशाच एका प्रकल्पाची माहिती घेणार आहोत, ज्याचं नाव आहे द्वारका एक्सप्रेसवे. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहेत आलेख चाळके. राष्ट्रीय राजधानी परिसरामध्ये भारतमाला प्रकल्पांतर्गत 4100 कोटी रुपये खर्चून द्वारका एक्सप्रेसवे हा 29 किलोमीटरचा महामार्ग बांधण्यात येत आहे. विशेष म्हणजे हा महामार्ग देशातील पहिला ग्रेड सेपरेटेड अर्बन एक्सप्रेसवे आहे. राष्ट्रीय महामार्ग 8 वरील दिल्ली गुरुग्राम दरम्यानचा वाहतुकीचा ताण कमी करण्यासाठी या महामार्गाची निर्मिती करण्यात येत आहे. यामध्ये भारतातील सर्वात लांब म्हणजे 6.6 किमीच्या 8 मार्गिका असलेल्या शहरी बोगद्याचा समावेश आहे. त्याचप्रमाणे यात 6 पदरी सर्व्हिस रोड आणि 9 किमी लांबीच्या 8 पदरी उड्डाणपुलाचा समावेश आहे. तसंच यामध्ये 22 मार्गिका असलेल्या टोल प्लाझासह संपूर्ण स्वयंचलित टोलिंग प्रणाली असेल. हा संपूर्ण प्रकल्प इंटेलिजंट ट्रान्सपोर्टेशन सिस्टम म्हणजेच ITS ने सुसज्ज असेल. या प्रकल्पात एकूण 2 लाख मेट्रिक टन पोलाद वापरले जाईल असा अंदाज आहे, जे आयफेल टॉवरच्या 30 पट आहे. तर 20 लाख CUM concrete लागणार असून हे बुर्ज खलिफा इमारतीच्या 6 पट आहे. हा द्रुतगती मार्ग 4 विभागांमध्ये विभागलाय. पहिला भाग महिपालपूर जवळील शिवमूर्ती ते द्वारकेला जोडतो. दुसरा द्वारका अर्बन एक्सटेन्शन रोड ते बजघेरा जोडतो. तिसरा भाग बजघेरा ते बसई रेल्वे ओव्हरब्रिज पर्यंत आहे. चौथा भाग बसई ROB ते खेरकी डौलापर्यंत आहे. त्यात गुरुग्राममध्ये पडणाऱ्या हायवेच्या भागावरील क्लोव्हरलीफ इंटरचेंजचा समावेश आहे. तो दिल्ली गुरुग्राम एक्सप्रेसवे आणि खेरकी डौलाजवळील सदर्न पेरिफेरल रोड यांना जोडेल. द्वारका द्रुतगती मार्गामुळे गुरुग्राम ते दिल्लीच्या इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळादरम्यानची कनेक्टिव्हिटी सुधारेल. तसेच या प्रकल्पात बोगदा, अंडरपास, फ्लायओव्हर आणि फ्लायओव्हर ऑन फ्लायओव्हर अशा रस्ते वाहतुकीच्या 4 श्रेणी असतील. या एक्सप्रेसवेची लांबी हरियाणामध्ये जवळपास 18.9 किलोमीटर आणि दिल्लीमध्ये 10.1 किलोमीटर आहे. गुरुग्रामच्या रहिवाशांना सरकारकडून ही मोठी भेट आहे.
या एक्सप्रेसवेच्या उद्घाटनामुळे केवळ गुरुग्राममध्येच नव्हे तर NCR प्रदेशातही रस्त्यांच्या पायाभूत सुविधांना नवीन विस्तार मिळेल. या भागातील नवीन सेक्टरमध्ये राहणाऱ्या लोकांनाही त्याचा फायदा होणार आहे. या प्रकल्पाचे आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे यामध्ये पर्यावरणाचे भान अत्यंत काळजीपूर्वक ठेवण्यात आले आहे. प्रकल्पाच्या बांधणीमध्ये तब्बल 12,000 वृक्षांचे पुनर्रोपण करण्यात आले आहे. त्यामुळे महामार्ग बांधणीस वृक्षतोडीमुळे विरोध करणाऱ्या कथित पर्यावरणवाद्यांनाही हा महामार्ग म्हणजे एक चपराक आहे. महत्त्वाचे म्हणजे त्यापैकी 84% झाडे पुनर्रोपण झाल्यानंतरही जगली आहेत. त्यामुळे वृक्षतोड न करताही महामार्ग बांधता येतात याचे यशस्वी उदाहरण गडकरींनी दिले आहे. यामध्ये एका झाडाचे पुनर्रोपण करण्यासाठी सुमारे 25,000 रुपयांहून अधिक खर्च करण्यात आला आहे. यामध्येही अत्याधुनिक तंत्रज्ञान वापरण्यात आले आहे. त्यामुळे आता देशातील अन्य महामार्ग प्रकल्पांमध्येही याचे अनुकरण केले जाणार आहे. हा प्रकल्प पूर्ण झाल्यानंतर आसपासचा परिसर हा देशातील प्रमुख आर्थिक शहर म्हणून विकसित होणार आहे. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि mahamtbच्या YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.